Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हॉटेल सात बारावर कारवाईसाठी सिडको अधिकाऱ्यांना मुहूर्त सापडेना. कारवाई न झाल्यास झिंगे कुटुंब सिडको कार्यालयाबाहेर करणार आत्मदहन. मौजे शिरढोण, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथील सर्वे नंबर दोनशे सव्वीस या ठिकाणी हॉटेल सात बाराचे बांधकाम करण्यात आलेले आहे. सदर बांधकामाला सिडकोच्या नैना विभागाची परवानगी नाही, तसेच इतर कोणत्याही प्राधिकरणाची बांधकामाला परवानगी नसल्याची माहिती माहिती अधिकारात मिळाली आहे. याबाबत अनेक वेळा सिडको, नैना अतिक्रमण विभाग यांच्याकडे झिंगे यांनी तक्रार केली आहे. पाच वेळा पोलीस बंदोबस्त मागून न मिळाल्याने कारवाई करता आली नसल्याची माहिती नैना अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. झिंगे यांनी तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने महाराष्ट्र दिनी एक मे दोन हजार चोवीस रोजी सहकुटुंब आत्मदहन करणार असल्याचे पत्र नवी मुंबई पोलीस आयुक्त व सिडको नैना अतिक्रमण विभाग यांना दिले होते. बेलापूर पोलीस ठाण्यात याबाबत सिडको अधिकारी, पोलीस तक्रारदार यांच्यात बैठक झाली. निवडणुका झाल्यानंतर कारवाई करणार असल्याचे सिडको अधिकाऱ्यांनी सांगितले. कारवाईबाबत तक्रारदार यांनी नैना अधिकारी यांना संपर्क केला असता त्यांनी होर्डिंग्ज कारवाईचे आदेश आहेत, यातून फ्री झालो की कारवाई करू असे आश्वासन दिले आहे. सिडकोच्या नैना विभागातील अधिकाऱ्यांना कारवाई करायला मुहूर्त सापडत नसल्याने त्यांनी चांगला मुहूर्त शोधण्यासाठी कोणाची मदत घ्यावी अशी मागणी तक्रारदार यांनी केली आहे.
Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.